हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. त्या रेसिपीचं नाव आहे शेवयांचा केक. ती रेसिपी मी आज शेअर करणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते काय काय घेतले मी.
इथे मी घेतले साखर, दूध, शेवई, दूध पावडर, त्रुटी फ्रुटी, बेकिंग पावडर आणि पिस्ता गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप करून घेतले. तर आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू.
हे तूप घेतले, तूप लागणार आहे, तूप घेतलं इथं.
आता मी इथे एक मोठी वाटी घेतली आणि शेवया मोठ्या होत्या ना, तर त्याचा चुरा करून घेतला थोडासा. त्यामध्ये मी साखर टाकली. पहिली साखर मी मिक्सरला बारीक करून घेतली होती. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, कमी जास्त. मी इथं थोडीच टाकली साखर, कारण मला दूध पावडर पण वापरायची ना, त्यामुळे. त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर टाकून मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर दूध पावडर पण टाकून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर गावरान तूप घालायचं आहे. गरम नाही करून घातलं तरी चालेल, मी तसंच घातलं इथे. त्यानंतर एक फुलपात्र भरून दूध घेतलं आहे. थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं, एकदाच नाही सगळं दूध टाकायचं. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जास्त पण नाही दूध वापरायचं. इथे मला थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी अजून दूध टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जास्त दूध टाकलं तर आपला केक व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे क दूध प्रमाणातच असलं पाहिजे. त्यानंतर एका केकच्या भांड्याला मी आधीच तूप लावून ठेवलेलं होतं. त्यानंतर ही बनवलेलं मिश्रण टाकून घेतलं, सगळीकडून सारखं पसरून घेतलं. हे केकचं भांडं थोडंसं टॅप करून घेतलं म्हणजे केकचं मिश्रण सगळीकडून सारखं होऊन जाईल. त्यानंतर त्रुटी फ्रुटी टाकली आणि पिस्त्याचे काप केले होते ते टाकले. काजू बदामचे पण टाकू शकतात तुमच्या आवडीनुसार, नसतील आवडत तर नाही टाकले तरी चालतील. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवून त्यावर मीठ टाकून एक जाळी ठेवून हे भांडं पंधरा ते वीस मिनटं ठेवलं होतं. मी तव्यावरती जाळी ठेवल्यामुळे केकला उशीर झाला. नंतर मी जाळी काढून घेतली आणि डायरेक्ट भांडं तव्यावरती ठेवलं. मग केकला जास्त क वेळ नाही लागला. हा केक पूर्ण थंड झाल्यानंतर मी काढून घेतला आहे. गरम असताना नाही काढायचा, नाहीतर डब्याला चिटकून जाईल. दूध पावडर वापरल्यामुळे हा केक खूप छान लागतो, नक्की ट्राय करा तुम्ही. त्यानंतर मी याचे काप करून घेतले बारीक पीसमध्ये.
जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.